अंडी खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जण दिवसभरातून अंडी खात असतात. अंडे खाणे प्रत्येकाला आवडत असते, परंतु अंडे खाल्ल्यानंतर तुम्हाला काय फायदे होतात? अंडे खाल्ल्यानंतर शरीरामध्ये गरमी निर्माण होते का? अंडे खाल्ल्यानंतर चेहऱ्यावर काळे डाग, पिंपल्स येतात का? अशा समस्या तुम्हाला उद्भवत असतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंड्याबद्दल अशी काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल की ज्या बॉडी बिल्डर व्यक्ती आहेत ते आपल्या आहारामध्ये अंड्याचा समावेश आवश्यक करत असतात. अंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅलरीज आणि प्रोटीन याचा समावेश असतो आणि यामुळे आपल्या शरीराला पोषक तत्व सुद्धा प्राप्त होत असतात. अंडी खाणे हे आपल्या मेंदूसाठी अत्यंत चांगले असते, परंतु अंडी खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये अशा पद्धतीने कार्य करते हे जाणून घेतल्यावर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसू शकतो. मित्रांनो, अंडी खाल्ल्याने वजन वाढत नाही आणि यामुळे भूकसुद्धा मरते. अंडी खाल्ल्यानंतर आपले पोट नेहमी भरलेले वाटते आणि त्यामुळे आपण वारंवार जेवणसुद्धा करत नाही. सकाळी जेव्हा आपण अंड्याचा नाश्ता करतो तेव्हा आपल्याला भरपूर प्रोटीन मिळते, पण त्याचबरोबर अंड्याचे सेवन केल्याने आपल्याला भूकसुद्धा लवकर लागत नाही आणि म्हणूनच दिवसभरातून आपण सात ते आठ घंटे उपाशी राहू शकतो. आणि आपण उपाशी राहिलो तरी आपल्याला भूक लागत नाही, कारण की अंडे खाल्ल्यामुळे आपले पोट आपल्याला भरलेले वाटते. मित्रांनो, नुकत्याच केलेल्या संशोधनानुसार असे सिद्ध झाले आहे की स्त्रीने अंड्याचे सेवन जास्त केल्यामुळे त्यांना होणारा ब्रेस्ट कॅन्सर हा रोखता येऊ शकतो. मित्रांनो, अंड्यामध्ये असे काही पोषक घटक असतात ज्यामुळे या पेशींची वाढ होण्यापासून थांबवले जाते. तसेच म्हणून जर आपण नियमितपणे अंड्याचे सेवन करत असलो तर आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर अजिबात होत नाही व त्याचा धोकाही कमी होतो. आपल्यापैकी अनेक जण ताणतणावाने ग्रस्त असतात. अनेक वेळा नैराश्य आणि ताणतणावामुळे आपण जास्त जेवण करत नसतो किंवा कमी जेवायला लागतो. अनेकदा ताणतणावामुळे आपली जेवण्याची इच्छा सुद्धा होत नाही, अन्न ग्रहण करणे सोडून देतो आणि यामुळे आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम सुद्धा होत असतो. पण मित्रांनो, अंड्यामध्ये असे काही घटक उपलब्ध असतात जे आपल्या ताणतणाव व निराशावर मात करत असते, ज्यामुळे आपल्याला कितीही टेन्शन असले किंवा कितीही आपण विचार करत असलो तरी आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होत नाही. मित्रांनो, ज्या व्यक्ती नियमित अंड्याचे सेवन करतात त्यांच्या डोळ्याचे आरोग्य अतिशय चांगले असते, कारण की अंड्यामुळे अँटीऑक्सिडंट गुणधर्म भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे व त्याचबरोबर डोळ्याच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे जीवनसत्वे सुद्धा उपलब्ध असल्यामुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य हे चांगले राहू शकते. ज्या व्यक्तीला डोळ्याच्या समस्या आहे, डोळ्यांनी स्पष्ट दिसत नाही, डोळ्यांची नजर कमजोर झालेली आहे, अशा व्यक्तीने जर नियमितपणे आपल्या आहारामध्ये अंड्याचा समावेश केला तर त्यांची नजर दोष दूर होऊन नजर चांगली बनते. मित्रांनो, जर तुमच्या शरीरावर वारंवार सूज येत असेल तर अशा वेळी सुद्धा अंडी खाणे उपयुक्त ठरू शकते, कारण की अंड्यामध्ये उपलब्ध असणारे ॲसिडिक नेचरमुळे आपल्या शरीरावर सूज कमी होऊ लागते आणि म्हणूनच ते आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. अशा वेळी प्रत्येकाने दिवसभरातून एकदा तरी अंडे खाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुमच्या डोळ्याची नजर कमजोर झालेली असेल, तुमच्या शरीरावर वारंवार सूज येत असतील, तुम्हाला ताणतणाव येत असेल, तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असाल तर मित्रांनो तुमच्या आहारामध्ये अंड्याचं नक्की सेवन करा. तर मित्रांनो, हे अंड्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.